नमस्कार, कौतुकास्पद बातमी समोर येते. शेतकऱ्याचा मुलगा बनला MBBS डॉक्टर. सामान्य कुटुंबातील मुलगा झाला डॉक्टर, आई वडील व भावाचे स्वप्न पूर्ण. सामान्य शेतकरी कुटुंबातील चिरंजीव सोमनाथ मैनाबाई संजय जगदाळे यांनी मुंबईतील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय महाविद्यालय आणि कूपर हॉस्पिटल, जुहू, मुंबई या गव्हर्नमेंट कॉलेजमधून MBBS हा वैद्यकीय अभ्यासक्रम पूर्ण करून प्रतिष्ठित अशी MBBS पदवी संपादन केली. हा सन्मान सोहळा प्रमुख पाहुणे डॉक्टर सौ शुभांगी पारकर, अधिष्ठाता, वेदांत हॉस्पिटल, पालघर व डॉक्टर श्री शैलेश मोहिते, अधिष्ठाता, नायर रुग्णालय, मुंबई व डॉक्टर श्री सुधीर मेंढेकर, अधिष्ठाता, कूपर हॉस्पिटल, मुंबई यांच्या शुभ हस्ते संपन्न झालाय. यावेळी सर्व नवोदित डॉक्टरांना पुढील वैद्यकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्यांनी नवोदित डॉक्टरांना समाजसेवा आणि निस्वार्थ कार्य करण्याची शपथ दिली. नवोदित डॉक्टर सोमनाथ जगदाळे यांनी MBBSचं शिक्षण आणि आपली एक वर्षाची इंटर्नशिप कूपर हॉस्पिटल, मुंबई येथे पूर्ण केली. डॉक्टर सोमनाथ जगदाळे यांचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, बनसोडे वस्ती येथे, तर माध्यमिक शिक्षण श्री छत्रपती शिवाजी विद्यामंदिर, धायटी येथे पूर्ण केले. जिद्द, प्रामाणिकपणा व सचोटी असणाऱ्या सोमनाथने आपल्या शेतकरी असलेल्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण केले. तसेच त्यांचे दाजी सचिन मोरे सर, सोलापूर यांचे गुरु श्री सुनील लिगाडे सर यांचाही त्यांना वेळोवेळी पाठिंबा मिळत गेला. कुटुंबाचा मिळालेला पाठिंबा, सर्व गुरुजनांचे मार्गदर्शन यामुळेच मी माझ्या जीवनात यश संपादन करू शकलो, असे नमूद त्यांनी केले. सोमनाथ यांचे वक्तृत्व अतिशय प्रभावी असल्यामुळे वैद्यकीय शिक्षण घेत असतानाही तो सर्वांच्या गळ्यातील ताईत बनून राहिला. मी माझ्या पुढील आयुष्यात समर्पण भावनेने सेवा करेन, आरोग्य सेवेत पूर्णत्व योगदान देईन, अशी भावना व्यक्त केली. सकाळी 10 वाजता डॉक्टर सोमनाथ जगदाळे यांची धायटी गावातून रॅली काढून धायटी ग्रामपंचायत व धायटी गावचे सरपंच तसेच सदस्य तसेच श्री छत्रपती शिवाजी विद्यामंदिर धायटी हायस्कूलचे अध्यक्ष डॉक्टर शिवराज भोसले व सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने धायटीतील हनुमान मंदिर येथे त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. मंगळवार दिनांक 22 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता धायटी येथील सेवानिवृत्त IFS अधिकारी श्री माणिक भोसले तसेच डॉक्टर श्री शिवराज भोसले, अध्यक्ष, श्रीराम क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ, धायटी यांच्या शुभ हस्ते डॉक्टर सोमनाथ यांचा सत्कार समस्त धायटी ग्रामस्थांच्या वतीने जगदाळे मळा येथे आयोजित करण्यात आला होता.
त्यांना परिचित असलेले सोमनाथ जगदाळे यांनी MBBS हे शिक्षण पूर्ण केलेले आहे. धायटीसारख्या ग्रामीण भागातून मुंबई येथील अतिशय प्रतिष्ठित अशा कॉलेजमधून, नामांकित कॉलेजमधून, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय महाविद्यालयातून व कपूर हॉस्पिटल या ठिकाणी त्याचे संपूर्ण शिक्षण झालेले आहे. आणि हे सर्व शिक्षण त्याचे 4 ते 5 वर्ष शिक्षण हे पूर्ण डिस्टिंक्शनमध्ये तो पास झालेला आहे. आणि त्यांनी हे या ठिकाणी ॲडमिशन मिळवण्यासाठी अतिशय कसोटी असते. यावर्षी तर 725 पैकी जवळ 720 पैकी जवळजवळ 700 मार्काला त्या ठिकाणी ॲडमिशन क्लोज होतं. अशा ठिकाणी त्याला ॲडमिशन मिळालं. महाराष्ट्रातल्या नामांकित कॉलेजपैकी एक कॉलेज आहे. अशा ठिकाणाहून त्यांनी हे पदवीचे शिक्षण आपले पूर्ण केलेले आहे. या ठिकाणी आपल्या दायटी गावचे सरपंच यांच्या वतीनं व आपल्या ग्रामस्थांच्या वतीने त्याचं अतिशय अभिनंदन आणि त्याचा या ठिकाणी सत्कार सोहळा संपन्न झालेला आहे. आणि त्याच्या पुढील वैद्यकीय शिक्षणासाठी, पुढील वैद्यकीय शिक्षण आणखी एक 3 वर्षाचं आहे उच्च शिक्षण, ज्यामुळे त्याला स्पेशालिटी ही डिग्री नंतर प्राप्त होणार आहे. त्या शिक्षणासाठी गावातर्फे त्याला शुभेच्छा आणि या वैद्यकीय शिक्षणाच्या माध्यमातून तुम्ही या गावाची, गोरगरीब जनतेची चांगल्या प्रकारे सेवा करावी आणि ह्या गावाची नाळ फुटू देऊ नये ही प्रत्येक गावकऱ्यांची अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि पुढील शिक्षणासाठी आणि त्याला पुढील त्याच्या कार्यकर्त्यासाठी गावाच्या वतीने मी शुभेच्छा देतो.
सरपंच.
आज खरंच एक धायटी गावातील अभिमानाची गोष्ट आहे की एक गरीब घरातला मुलगा एक उच्च शिक्षण घेऊन MBBS, अतिशय जेवढं कौतुक करावं थोडंच आहे, एवढंच आमची अपेक्षा आहे. धायटी गावातील जो कोणी गोरगरीब शिक्षण घेत असेल त्यांना कायमस्वरूपी तुमचं मार्गदर्शन राहावं. डॉक्टर साहेबांचं तर नक्कीच मार्गदर्शन आहेच, तुमचं पण राहावं एवढीच अपेक्षा बाळगतो. आणि आमच्या धायटी ग्रामस्थाच्या वतीनं तुम्हाला पुढील शिक्षणासाठी व पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सोमनाथ.
अण्णांचं स्वप्न पूर्ण करू आपण, डॉक्टरचं गाव करून टाकू. सर्व ग्रामस्थांना माझ्याकडून खूप खूप धन्यवाद. कारण MBBSचं हे शिक्षण जास्त, ते परीक्षा पास होऊन पुढे जाऊन 6 वर्षाचं शिक्षण आम्हाला घ्यावं लागतं. 4.5 वर्षाचा कोर्स असतो आणि त्याच्यानंतर 1 वर्ष आम्हाला प्रॅक्टिस करावी लागते 365 दिवस. ते सगळं पूर्ण करून मी इथं आलो. परंतु सर्वांना हे यश दिसत आहे, परंतु या गावानं सर्व काही बघितलेलं आहे. पहिलीपासून चौथीपर्यंत, नंतर दहावीपर्यंत गावानं सगळं बघितलेलं आहे. गावातील सर्वांनीच खूप जास्त सपोर्ट केलेला आहे. वडिलांना तर खूप जास्त मदत केलेली आहे काही लोकांनी आणि हायस्कूलमधील खूप शिक्षकांनी मदत केली. भोसले डॉक्टर असतील, माझे गुरु लिगाडे सर असतील, आपले स्वर्गीय अण्णा असतील, सर्वांनी पाठीवरती थाप दिली आणि वेळोवेळी कार्यक्रमाला बोलवून भाषणं करायचो आम्ही. गणेश कदम असतील, सरपंच असतील, या सर्वांचे मी धन्यवाद देतो. आणि मी शब्द देतो की आता जी मुलं येत आहेत त्या मुलांना डॉक्टर बनवून जे आपलं स्वप्न होतं की हे गाव भाषणासाठी ओळखलं जायचं, आता हे गाव डॉक्टरांसाठी ओळखलं जाईल.